आज मी तुमच्यासोबत टंब फुगलेल्या मस्त लुसलुशीत आणि खायला देखील तितक्याच खमंग टेस्टी अशा पालकाच्या इडल्या शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकतात किती मस्त टंब फुगलेली इडली आहे आणि किती मऊ लुसलुशीत अशी ही इडली तयार झालेली आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग रेसिपी बघून घेऊ. तर मी इथं मध्यम आकाराची एक वाटी दही घेतलेलं आहे. घरगुती दही आहे आणि चांगलं आंबट दही आहे. तर दही ज्या वाटीने एक वाटी दही घेतले त्याच वाटीने एक वाटी पाणी टाकून घेतलं आणि दही छान फेटून घेतलं. नंतर ज्या वाटीने दही घेतलेलं आहे त्या वाटीने मी इथं अडीच वाट्या रवा घेत आहे. आता रवा ना जो बारीकवाला रवा असतो ना तो रवा घ्यायचा, एकदम जो बारीकवाला रवा येतो ना तो रवा घ्यायचा. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर त्याला मिक्सरमध्ये फिरून घ्या. तर इथं मी अडीच वाट्या रवा टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा रवा दह्यासोबत मिक्स करून छान वीस मिनिट रवा भिजत ठेवायचा आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर अर्धा घंटा रवा भिजत ठेवला तरी चालेल. तर आता आपण परत याच्यामध्ये जसं लागेल तसं पाणी टाकून घेऊया. परत मी एक वाटी पाणी टाकून घेतलं आणि पाणी छान रव्यासोबत मिक्स करून घेतलं. तर आता आपल्याला रवा छान दोन तीन मिनिट फेटून घ्यायचा आहे आणि रवा फेटून रव्यावर आता आपण एक ताट झाकून ठेवूयात आणि रवा आपला भिजून घेऊयात. ही इडली तुम्ही तांदूळा डाळ तांदळाची इडली बनवतो ना त्याच्यासोबत बनवली तरी चालेल. तर आता तोपर्यंत इथं घेतलेला आहे मी पालक. आमच्या किचन गार्डनमधलाच पालक आहे, घरगुती पालक आहे, गावरान आहे आणि मस्त मापामध्ये म्हणतात तर पावशेर पालक असेल. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता सर्व पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे. पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतल्यानंतर आता आपल्याला आता तुम्हाला ना ह्या इडल्या नॉर्मल बनवायच्या असतील तर नुसता पालक तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेऊ शकता. तर मी मस्त खमंग चटपटीत अशा ह्या इडल्या बनवणार आहे, म्हणून पालकासोबत मी दहा बारा हिरव्या मिरच्या देखील घालत आहे आणि अर्धा इंच अद्रक घेत आहे. तुम्ही पाहू शकता छोटे छोटे दोन तीन अद्रकीचे तुकडे घेतलेले आहेत आणि सोबतच दहा बारा हिरव्या मिरच्या देखील घेतलेल्या आहेत आणि मध्यम आकाराचा एक चमचा मी जिरे देखील घालून घेतलेले आहेत. आता आपल्याला हा पालक छान मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा आहे. तर पालक लगेच रवा भिजत घातला की लगेच फिरवायला घ्यायचा नाही. रवा भिजत आला की रव्याचा जो रवा भिजत घातलेला वेळ जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पालक मिक्सरमध्ये फिरून घ्यायचा नाही. रवा भिजल्याचा वेळ कंप्लीट झाला की लगेच पालक घ्यायचा. जर अगोदर फिरून घेतला तर मिक्सरमध्ये ठेवा, नाहीतर वरती लगेच पालकाचा कलर चेंज होतो. तर इथं थोडंसं काहीतरी पाणी घालून छान पालक मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. तर तुम्ही इकडं पाहू शकता आपला रवा देखील छान फुललेला आहे, मस्त टम फुगलेला रवा दिसत आहे. तर आता आपल्याला जो पालक मिक्सरमध्ये फिरून घेतलेला होता तो पालक देखील रव्यासोबत टाकून घ्यायचा आहे. तर एक वेळेस रवा छान चमच्याने मी मिक्स करून घेतला. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपल्याला जसा इडलीला हवा आहे तसा रवा फुललेला आहे. मी पूर्ण अर्धा घंटा हा रवा भिजत घातलेला होता. तर ज्यावेळेस आता आपण रवा भिजलेला घेतो त्यावेळेस रवा आपल्याला छान फेटून घ्यायचा आहे, कारण ज्यावेळेस आपण रव्याच्या इडल्या बनवत असतो ना त्यावेळेस जितका छान तुम्ही रव्याचं बॅटर फेटून घेताल तितक्या छान इडल्या टम फुगल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता मस्त छान पाच मिनिट मी रवा इथं फेटून घेतलेला आहे. तर आता आपण जो पालक मिक्सरमध्ये फिरवलेला होता तो पालक देखील इथं रव्यामध्ये टाकून घेऊयात. तर मी इथं जे पालकाचं मिक्सरमध्ये बॅटर फिरून ठेवलेलं होतं ते बॅटर इथं रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पालक फिरवला होता त्याच्यात थोडंसं घोटभर पाणी घालून छान भांडं धुवून टाकून घेणार आहोत. आणि आता पालकाच्या बॅटरसोबत परत रवा छान फेटून घ्यायचा आहे. म्हणजे छान पाच मिनिट पालकाच्या बॅटरसोबत हा रवा फेटून घ्यायचा. म्हणजे जितका छान रवा फेटला जाईल तितक्या छान मस्त इडल्या फुगल्या जातात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मी इथं रवा फेटून घेतलेला आहे. पूर्ण जितका जोर आहे तेवढा जोर लावून छान मस्त इथं रवा फेटला आहे. आणि रवा फेटताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, रवा एकाच डायरेक्शनमध्ये फिरवायचा, वापस उलटा फिरवायचा नाही, नाहीतर मग त्यात हवा जमा झालेली निघून जाते. म्हणून एकाच डायरेक्शनमध्ये हा रवा फेटून घ्यायचा. तर आता आपण इथं इनो घालून घेणार आहोत. तर ज्या दहावाल्या पुड्या असतात त्या इनोच्या दोन पुड्या आणलेल्या आहेत, त्यातली दीड पुडी इथं मी इनो घालून घेतलेला आहे. ज्यावेळेस मी पालकाचं बॅटर रव्यामध्ये टाकून घेत होते त्यावेळेस मी चवीनुसार मीठ देखील इथं टाकून घेतलेलं होतं, नाहीतर रवी <laughs> इडलीमध्ये सर्व जिन्नस टाकलेल्या दाखवल्या आणि मीठच टाकलेलं दाखवलं नाही. आता इडलीचा साचा घ्यायचा आणि त्याला छान बुडाला तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडलीच्या साच्याला तेल लावून घ्यायचं आणि मस्त आपलं इडलीचं बॅटर तयार केलेलं इथं ह्या साच्यामध्ये टाकून घ्यायचं. छोट्या मोठ्या तुम्हाला कशा इडल्या बनवायच्या त्याच्या हिशोबाने टाकून घ्या. पाणी लिंबू टाकून उकळत ठेवलेलं होतं इडली पात्रामध्ये. आता गॅस लो टू मिडियम ठेवला आणि लो टू मिडियम गॅसवर ह्या इडल्याचं इडली पात्राला झाकण लावून पंधरा मिनिट छान मध्यम गॅसवर ह्या इडल्या वाफलून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा छान टम फुगलेल्या आहेत इडल्या आणि मस्त गरमागरम इथं आपल्या पालकाच्या इडल्या तयार झालेल्या आहेत. तर आज आम्ही पालकाच्या इडल्या ह्या नुसत्या खाल्ल्या तरी चालतील नारळाच्या चटणीसोबत, टोमॅटो चटणीसोबत, पण माझे मुलं नुसत्या इडल्या चटणीसोबत खात नाहीत, म्हणून त्यांच्यासाठी सांबर बनवावंच लागतं. तर इतकी शॉर्टकटमध्ये मी आज सांबर बनवलं होतं. सांबरमध्ये जेवढ्या भाज्या टाकायच्या तर डांगर, शेवग्या शेंगा, टोमॅटो, कांदा, बटाटं एवढंच मी टाकलं होतं आणि सोबत मुगाच्या डाळीचं मी इथं सांबर बनवलं होतं. तर मुगाची डाळ, हळद, मीठ, तिखट, सांबर मसाला, अद्रक लसणाची पेस्ट या सर्व जिन्नस एक सोबत कुकरमध्ये टाकून दिल्या आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढ दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी इथं सर्व जिन्नस शिजून तयार झाले. नंतर लगेच मॅशरने मॅश करून घेतलं आणि सोबतच सोबत चिंचाचं आणि गुळाचं पाणी देखील, चिंच गूळ देखील ह्याच्यासोबत शिजतानाच टाकून घेतलेली होती आणि लगेचच सांबर इडल्या झाले की खायला तयार झालं. आता हे शिट्ट्या झाल्यानंतर ह्याला फक्त एक वरतून फोडणी द्यायची असती, ती म्हणजे जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून वरतून फोडणी देऊन टाकून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. मस्त जबरदस्त असं फक्त पंधरा मिनिटात हे सांबर तयार होतं. तर खायला देखील तेवढंच टेस्टी लागतं. बिलकुल दुसऱ्या सांबरमधला आणि या सांबरमधला फरक कळत नाही. तर मस्त मी इथं पालकाच्या इडलीसोबत इथं सांबर आणि टोमॅटोची चटणी बनवली होती. तुम्हाला पालकाचे रेसि पालकाच्या इडलीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.